Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर हा आपला खूप दिवसानंतरचा vlog आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार, पाचवा गुरुवारसुद्धा आहे, पण त्या दिवशीच सगळे udhypan करतात. पण ना पुढच्या गुरुवारी अमावास्या आहे आणि संध्याकाळच्या पाच वाजायच्या आधीच udhypan करायचं आहे, पण दुपारी एवढं कोणी येत नाही, त्यामुळे आम्ही याच गुरुवारी udhypan केलं. मम्मी आणि काकी इथे रेडी होऊन आता बघा काकी श्रीलक्ष्मीची कथा, त्यानंतर श्रीलक्ष्मीचं महात्म्य वाचत आहे. बघा इथे त्यांची पूजा सुरू आहे. किती छान दिसत आहे पूजा. बघा नैवेद्य पण दाखवला आहे. त्यानंतर इथे आम्ही पूजा झाली आहे आणि आता आरती करत आहोत. बघा कृष्ण पण टाळ्या वाजवत आहे. मल्हार तर सगळ्या सगळ्यात आधीच टाळ्या वाजवतो. तर बघा आता इथे आरती झाली आहे. बघा कृष्ण पाया पडत आहे आणि काकी इथे आरती देत आहे सर्वांना. मल्हार बघा कसा पाया पडतोय. दोघांना पण सवय लागली आहे पाया पडायची, दुसऱ्यांचं बघतात आणि ते पण तसंच करतात. बघा आता इथे आमची पूर्ण पूजा झाली आहे. त्यानंतर इथे आता हळदी कुंकवासाठी बघा एक काकी आले आहेत आमच्याच बिल्डिंगमधल्या. बघा आता त्यांना इथे मम्मीने वाण दिला आहे आणि त्यानंतर इथे तीन बायका सुद्धा आल्या आहेत, त्या पण आमच्याच बिल्डिंगमधल्या आहेत. त्यांच्या गप्पा सुद्धा सुरू आहेत. आता बघा मम्मीने त्यांना वाण दिला आहे. तर बघा आता इथे काकी सुद्धा हळदी कुंकू लावत आहे. आता इथे प्रत्येकाला वाण एकच द्यायचं असतं, त्यामुळे ते काकी फक्त फूल देऊन पाया पडत आहे. आम्ही दोन प्रकारची फुलं आणली होती ना म्हणून. त्यानंतर इथे अजून दोन काकी आहेत, त्यांना सुद्धा इथे मम्मी हळदी कुंकू लावत आहे. त्यानंतर इथे मम्मीने वाण सुद्धा दिला आहे त्यांना. तर बघा इथे काकी हळदी कुंकू लावत आहे आता. बघा इथे काकीने इथे फूल सुद्धा दिलं आहे. त्यानंतर इथे आजी सुद्धा त्यांना हळदी कुंकू लावून पाया पडत आहे. बघा त्यांच्या गप्पा सुरू आहेत आता काहीतरी. बघा त्यानंतर इथे अजून एक काकी आले आहेत, त्यांना सुद्धा मम्मीने वाण देऊन पाया पडत आहे. बघा इथे मल्हार कसा करतोय, त्या काकींच्या हातातूनच तो होते वाण घेत होता ओढून. त्यानंतर इथे आजी सुद्धा हळदी कुंकू लावत आहे. त्यानंतर इथे बघा आमच्या बिल्डिंगमधली एक दीदी आली आहे.
तिचा मल्हार खूपच फेवरेट आहे. मल्हारला फिरायला नेल्यावर ना तो तिच्याच घरी जाऊन बसतो आणि तिने ना त्याला निकनेम पण ठेवलं आहे शेंडी बॉय असं, म्हणून त्याला घरात पण आता सगळे शेंडी बॉयच बोलतात. त्यानंतर इथे काकी आता हळदी कुंकू लावत आहे. तर बघा इथे आता काकीने वाण सुद्धा दिला आहे. मल्हार पण बघा कसा पाया पडतं काकींचं बघून, त्यामुळे दीदीला हसू आलं. त्यानंतर इथे मम्मी सुद्धा हळदी कुंकू लावत आहे, आजीने सुद्धा हळदी कुंकू लावलं आहे. तर त्यानंतर आता त्यांच्या गप्पा सुरू आहेत. दीदी सांगत आहे की उद्या अक्कलकोटवरून
श्री स्वामी समर्थांच्या पादुका येणार आहेत.
तर दर्शनासाठी दीदीने सगळ्यांना यायला सांगितलं आहे. आणि दीदी सांगत होती की तुम्ही vlog पण काढा, vlogसाठी खूप छान आहे ते, सगळ्यांना स्वामींच्या पादुकांचं दर्शन होईल. तर आम्ही सुद्धा सांगितलं की आम्ही येऊ म्हणून. त्यानंतर दीदी तिथून गेली आहे आणि आमच्याच बिल्डिंगमधल्या इथे सोनाली आंटीसुद्धा आले आहेत, त्यांची मम्मीसुद्धा आली आहे. तर त्या बघा दर्शन घेत आहेत तिथे. त्यानंतर इथे आता काकी त्यांना हळदी कुंकू लावत आहे. त्यांची आणि मम्मी काकींची खूपच जास्त फ्रेंडशिप आहे, एकदम घट्ट. तर बघा इथे त्यानंतर काकी हळदी कुंकू लावून वाण देत आहे.
बघा त्याच्या हळदी कुंकू लावत लावतच किती गप्पा सुरू आहेत. तर बघा आता इथे काकीने वाण सुद्धा दिलं आहे आंटींना.
त्यानंतर इथे आजी हळदी कुंकू लावत आहे. बघा आता त्यांच्या गप्पा सुरू आहेत. इथे आजी कृष्णवीला हळदी कुंकू लावत होती, तर सगळे तिलाच बघत होते. आता इथे बघा काकीचं काय चाललंय, ती सांगते मल्हार असा करतो, कृष्णवी अशी करते तशी करते. तर बघा त्यानंतर इथे त्यांचं फोटोशूट सुरू आहे. त्यानंतर आम्ही सुद्धा एका काकींच्या घरी जाणार आहोत. या गुरुवारी जास्त कोणी उद्यापन केलं नाही, खूप कमी जणांनी उद्यापन केलं आहे. पुढच्या गुरुवारी सगळे उद्यापन करणार आहे. तर पुढच्या वेळी सुद्धा आम्ही असाच एक vlog काढू, तेव्हा आमचं उद्यापन नसेल पण आम्ही सगळ्यांच्या घरी जाऊ. तर बघा इथे त्यानंतर मम्मी आणि काकीने तिथे लक्ष्मी लक्ष्मी मातेच्या पूजेचं दर्शन घेतलं आहे. त्यानंतर इथे बघा काकींनी वाण सुद्धा दिला आहे. बघा इथे मम्मी आणि काकी आता घर बघत आहेत काकींचं पूर्ण. मल्हार बघा एकटाच फिरतोय बिचारा, त्याला खूपच कंटाळा येत होता. बघा कृष्णवी पण त्याला कशी बोलवतीये इकडे ये म्हणून. त्यानंतर काकींना बिचारा दोघांवर दया आली आणि त्या दोघांना आता काकींनी चॉकलेट दिलं आहे. बघा ते दोघं सांगतायत मम्मी आणि काकींना चॉकलेट खोलून देण्यासाठी. कोणाचंच लक्ष नाही आहे, पण दोघे पण बोलण्यामध्ये इतक्या व्यस्त आहेत ना, त्यांना कळत पण नाही आहे. बघा याला निघायची किती घाई झाली आहे. तर फ्रेंड्स आजचा ब्लॉग एवढाच होता. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तर फ्रेंड्स, मी इथे व्हिडिओज काढला नव्हता, त्यामुळे मला एकच व्हिडिओ रिपीट करत आहे मी तुमच्यासाठीच. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.